आणि म्हणून फक्त निवडणुका आल्या की आपलं ऑफिस उघडायचा असा माझा स्वभाव नाही, तर पाच वर्ष सातत्यानं जनतेच्या मतदारांच्या सेवेत मी असतो. तीस हजार मतांनी जो विजय मिळतो तो असा एकात दोन दिवसात दहा दिवसात केलेल्या कामाचा विजय नसतो. असं असताना निश्चितपणे पालकमंत्रीपदाचा क्लेम या ठिकाणी आहेच, हा शिवसेनेलाच मिळाला पाहिजे. आणि मंत्रिपदाचा देखील मला क्लेम आहे, कारण मी एकोणीसशे शहाऐंशी सालापासून शिवसैनिक म्हणून काम करतो. shivsena प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचे धडे दिलेले आहेत. आणि त्यामुळे निव्वळ राजकारणाकरता आम्ही काम करत नाही, तर आम्हाला समाजकामाची आवड आहे. पण सगळ्यात जास्त स्ट्रेसफुल काम जर कोणाचं असेल तर आज राजकारणी आणि पत्रकार बांधवांचं आहे. कधीही कुठेही पळावं लागतं, काही निर्णय घ्यावे लागतात, काही वाढून ठेवलेलं असतं. आजकाल सोशल मीडिया एवढी जोरात पुढं आलेली आहे की प्रिंट मीडियाकडं थोडं लक्ष कमी यायला लागलेलं आहे लोकांचं. पण करंट अफेअर्ससाठी आज सोशल मीडिया फार ॲग्रेसिव्हली आता पुढं येत चाललेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की सोशल मीडिया एक प्रमुख घटक आमच्या राजकारण्यांच्या जीवनातला असेल असं मला या ठिकाणी वाटतं. खरं म्हणजे आजकाल चाललं आहे काय, विकासावर कोण बोलत नाही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या विरोधकांनी माझ्यावरती जे काही नीच म्हणजे खालच्या दर्जाची जी टीका करण्याचा प्रयत्न केला त्यात ते यशस्वी झाले नाहीत, कारण माझं काम मतदारांनी बघितलं. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं आहे माणुसकी, आणि मग नंतर सगळे पार्टी आहेत.
माणूस.
आणि जे आपुलकी म्हणा किंवा आपली नाती जी जपायची असतात ती फार महत्त्वाची असतात. फक्त राजकारणापुरतं किंवा निवडणुकीपुरतं काम करणारं जर आपण काम करत राहिलो तर त्याला मग स्वार्थी म्हणावं लागेल. आपण निस्वार्थीपणे काम केलं पाहिजे, आपुलकी ठेवली पाहिजे, आपलेपणा ठेवला पाहिजे, आपोआप यातून राजकारण घडत असतं.
नमस्कार, live marathi परिवाराच्या वतीने राजेश क्षीरसागर यांचं स्वागत. गेली अडीच वर्षांहून अधिक का अगदी प्रचार केल्यासारखा प्रत्येक दिवस संपर्कात असला असल्यानंतर हे एक मोठं यश आपल्याला मिळालेलं आहे. तर हे अपेक्षित होतं की काय नेमकं कसा प्रवास आहे?
निश्चितपणे दोन हजार नऊ दोन हजार चौदाच्या टर्मनंतर दोन हजार एकोणीसला थोडक्यात पराभव झाल्यानंतर मी थांबलो नाही, तर गल सलग गेली पाच वर्ष मी लोकांच्या सेवेत आहे. राज्य नियोजन मंडळाच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेच्या माध्यमातून असेल, मोठ्या प्रमाणात विकासाचं काम या शहरासाठी जिल्ह्यासाठी मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वसामान्यांच्याकडं काय असतं तर छोटी मोठी कामं असतात, आणि म्हणून फक्त निवडणुका आल्या की आपलं ऑफिस उघडायचा असा माझा स्वभाव नाही, तर पाच वर्ष सातत्यानं जनतेच्या मतदारांच्या सेवेत मी असतो आणि त्याचाच हा परिणाम म्हणावा लागेल. तीस हजार मतांनी जो विजय मिळतो तो असा एकात दोन दिवसात दहा दिवसात केलेल्या कामाचा विजय नसतो. आणि यामागं निश्चितपणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा माझ्यावर असणारा आशीर्वाद, हे आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
एकनाथजी शिंदेंनी तुम्हाला कॅबिनेट दर्जाचं राज्य नियोजन मंडळाचं कार्याध्यक्षपद दिलं. हे फार प्रशासकीय फार मोठं पद आहे, बॅकस्टेज काम करण्यासाठी असेल किंवा ह्यासाठी असेल तर हे पद या अगोदर मधु दंडवतेचं असेल, प्रकाश जावळे अशा मोठ्या मोठ्या लोकांनी त्या हे पद असं म्हणतात की दिल्लीत तुम्हाला ह्यानंतर जायला लागतं. तर त्यामुळे कोल्हापुरात आता तीन आमदार आलेले आहेत, त्यामुळं मंत्रिमंडळात सर्व चर्चा चालू आहे. तर आपण मंत्रिपदाबरोबर पालकमंत्रीसाठी आग्रही आहात, म्हणजे असणं असायला पाहिजे असं कार्यकर्त्यांना वाटतं. तर काही कार्यकर्त्यांना वाटतं की तुम्ही वरच्या पिढीवरून दिल्लीत पण राहावं, तर काय तुमच्या तुमचं काय नेमकं डोक्यात आहे?
नाही, एक लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं देशासाठी नीती आयोग हे थिंक टँक म्हणून काम करतं त्या पद्धतीनं राज्य नियोजन मंडळ आणि महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन हे राज्यासाठी थिंक टँक म्हणून काम करतं. एक वेळ आपण राज्याचा महाराष्ट्राचा जी डी पी देशाच्या इतर राज्यांच्या तुलनेने अधिक असण्याचं कारण ही संस्था आहेत, या संस्था आहेत. कारण आपण महाराष्ट्राची प्रगती इतर राज्यांच्यापेक्षा तुलनेपेक्षा जास्त नेहमी ठेवतो. याचा अर्थ दिल्लीत जाऊन काम करावं असं नाही, आपण महाराष्ट्र राज्याला बळकटी मिळावी यासाठी काम करत असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे वरिष्ठांचे जे कोण जे काही आदेश असतील ते आपल्याला पाळावे लागतात. जर दिल्लीमध्ये काही जबाबदारी दिली ती देखील माझी करण्याची तयार आहे. पण आज तुम्ही पाहिलं तर आज तिसरी टर्म मी जिंकतोय, तीन टर्म या विधानसभेच्या आणि पाच वर्ष मी मंत्री दर्जा म्हणून राज्य नियोजन मंडळ आणि महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेमध्ये काम केले. राज्य नियोजन मंडळाच्या माध्यमातून कोविडच्या वेळेला, कोविडच्या जी स्थिती होती त्यावेळेला मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याचा मला एक चांगली संधी मला मिळाली आणि ती मी करून दाखवलं. गॅस ऑक्सिजन प्लांट्स असतील, I C you units असतील, व्हेंटिलेटर्स असतील, संपूर्ण राज्यामधली आरोग्य व्यवस्था सुधारवण्याचा मी प्रयत्न केला किंवा सुधारवली. आता मित्रा या संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्म ट्रान्सफॉर्मेशन ही देखील एक थिंक टँक आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून <clears throat> बत्तीसशे कोटीचा पूर नियंत्रण प्रकल्प कोल्हापूर सांगली या जिल्ह्यासाठी मी आणलेला आहे. दहा हजार कोटीचा सौर ऊर्जेद्वारे कृषी पंपाला वीज पुरवठा देण्याचा एक प्रकल्प आहे आणि राज्यातले इतर प्रकल्प जे अपुरे आहेत ते पूर्ण करण्यासाठी पंधरा हजार कोटीचा एशियन बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी नाबार्डच्या माध्यमातून या ठिकाणी प्रकल्प आपण राबवतोय. अशी मोठी कामं या तीन तीन कामं या संस्थेच्या माध्यमातून होत आहेत.
महत्त्वाच्या संस्था.
आणि हे होत असताना मला मंत्री दर्जा आहे आणि म्हणून आज या ठिकाणी जर पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चार आमदार शिवसेनेचे निवडून आलेले आहेत आणि एक खासदार शिवसेनेचा आहे. असं असताना निश्चितपणे पालकमंत्रीपदाचा क्लेम या ठिकाणी आहेच, हा शिवसेनेलाच मिळाला पाहिजे. आणि मंत्रिपदाचा देखील मला क्लेम आहे, कारण मी एकोणीसशे शहाऐंशी सालापासून शिवसैनिक म्हणून काम करतो. आता अनेक जण आत्ता आले, ठीक आहे, त्यांचं स्वागत आहे, ते माझे सहकारीच आहेत, पण मंत्रिमंडळामध्ये एक क्लेम मात्र माझा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण मी इतके वर्ष पक्षाची सेवा केलेली आहे.
आपलं जनसंपर्क किंवा आपला जो कार्यकर्त्याचा संच आहे, तुम्हाला सगळे बॅक स्टेज काम करणारे असतील, कोणाला एक पत्र देणं असो पासून ते आल्यापासून चहा देणं असेल, आपलं एक जे पॅटर्न आहे सगळीकडे सांगतात की क्षीरसागरांचं कार्यालय बघा किंवा त्यांचा पॅटर्न कसा आहे प जनसंपर्काचा तो बघा, तर ते कशी आपली सगळी यंत्रणा आपली काम करते? टीम टीम
नाही बघा, आपल्याला आपल्याकडे येणाऱ्या माणसाच्या बाबतीत आपलेपणा पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. shivsena प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचे धडे दिलेले आहेत आणि त्यामुळे निव्वळ राजकारणाकरता आम्ही काम करत नाही, तर आम्हाला समाजकामाची आवड आहे. मग येणाऱ्या माणसाचं चहापान असेल, त्याचं या ठिकाणी स्वागत असेल, त्याच्यावर व्यवस्थित बोलणं असेल, त्याचं काम करून देणं असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या इन्क्लूड गोष्टी होतात आणि हे सगळं आपोआपच आम आम्हाला या आमच्या अंगी अंगवळणी पडलेलं आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
आपला व्यस्त दिनक्रम असतो, निवडणुका तुमचा घसा बसला होता, इतका ताण तुम्ही देऊन काम केला, तर आपला दिनक्रम आता कसा आहे आणि कसा असतो आणि कसा असला पाहिजे, काय आहे तुमचं सगळं?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राजकीय व्यक्तीला स्ट्रेस हा प्रचंड असतो. मी असेन, माझे कार्यकर्ते असेल की म्हणून आपण पत्रकार म्हणा, डॉक्टर्स म्हणा, वकील असतील, हे सगळे स्ट्रेसचं काम करणारे आपण म्हणजे आजकाल बिझनेसमॅन देखील तेवढ्या स्ट्रेसमध्ये असतात.
वकील
पण सगळ्यात जास्त स्ट्रेसफुल काम जर कोणाचं असेल तर आज राजकारणी आणि पत्रकार बांधवांचं आहे. कधीही कुठेही पळावं लागतं, काही निर्णय घ्यावे लागतात, काही वाढून ठेवलेलं असतं. अशा वेळेला मला मी तर स्वतः एक तास रेग्युलरली व्यायाम जिममध्ये करतो, कारण व्यायाम केल्यामुळं आपली कामाची इफिशियन्सी वाढती आणि आपली शरीर देखील व्यवस्थित राहू शकतं. आणि म्हणून प्रत्येकाने एक तास व्यायाम करावा की जेणेकरून त्याचा पूर्ण दिवस अतिशय सुंदर काम त्याच्या हातातून घडत असतं.
याबरोबरीने कार्यकर्त्यांच्याकडून तुम्हाला व्यवस्थित वेगवेगळ्या घटनांचा, संघटनेचा फीडबॅक मिळत असतो. तुमचं वाचन, तुमचं वृत्तपत्रीय वाचन किंवा टी व्ही बघणं किंवा तुमचा व्यासंग तुम्ही या सगळ्या शेड्यूलमध्ये कसा जपता?
आजकाल सोशल मीडिया एवढी जोरात पुढं आलेली आहे की प्रिंट मीडियाकडं थोडं लक्ष कमी यायला लागलेलं आहे लोकांचं. आणि म्हणून एक क्लिक केला की आज एक मागच्या पाच मिनटाच्या काय घडामोडी आहेत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला नजरेस पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे हेच वाचन होत असतं. आणि मग वर्तमानपत्रामध्ये देखील ते त्याची खासियत वेगळीच आहे, प्रिंट मीडियाची वेगळी खासियत आहे, तो देखील एक वेगळाच वेगळेपणा असतो ते वाचण्यामागं. ते सकाळी आपण वाचतो, मी अर्धा अर्धा तास वर्तमानपत्र वाचायला देखील देतो. पण करंट अफेअर्ससाठी आज सोशल मीडिया फार ॲग्रेसिव्हली आता पुढं येत चाललेले आहे आणि पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की सोशल मीडिया एक प्रमुख घटक आमच्या राजकारण्यांच्या जीवनातला असेल असं मला या ठिकाणी वाटतं.
सोशल मीडिया अँगल बोलायचं तर तिसऱ्या चौथ्या फळीचे जे कार्यकर्ते होते त्यांनाही बाईट देण्याची, त्यांनाही एक व्यक्त होण्याची, आपल्या नेत्याविषयी भावना व्यक्त करण्याची संधी मिळाली आणि सर्वच राजकीय पक्षांनी ह्या सोशल मीडियाच्या निवडणुकीत प्रभावी वापर केला.
तुमचाही कसा अनुभव होता या सगळ्या सोशल मीडिया संदर्भातला?
नाही, आमची सोशल मीडिया देखील अतिशय उत्कृष्ट होती. खरं म्हणजे आजकाल चाललंय काय, विकासावर कोण बोलत नाही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या विरोधकांनी माझ्यावरती जे काही नीच म्हणजे खालच्या दर्जाची जी टीका करण्याचा प्रयत्न केला त्यात ते यशस्वी झाले नाहीत, कारण माझं काम मतदारांनी बघितलं. आणि म्हणून सोशल मीडिया प्रत्येकाचा अपडेट असला पाहिजे. आम्ही देखील आमचा सोश सोशल मीडिया त्यासाठी एकदम सज्ज ठेवला. आम्ही फक्त पॉझिटिव्ह गेलो, आम्ही आम्ही केलेलं काम दाखवलं आणि आमचे विरोधक आमची बदनामी करण्यात फ-, फक्त व्यस्त राहिले. आणि म्हणून सोशल मीडिया हे आपल्या कामाचं म्हणजे जनतेला काम दाखवण्याचं देखील एक प्रमुख अस्त्र आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
आपल्या वहिनी भगिनी मंचामधून सर्व कार्यकर्ते आहेत, आपलं महिलाचाही मोठं नेटवर्क सगळं आहे, ऋतुराज तुमचे चिरंजीव दोन्ही पण कामात आहेत. तर आपण कुटुंबाची कसा वेळ देता किंवा कुटुंबावर कुठं सहल किंवा पिक्चर आपण या एकत्र किंवा बघितलेला आठवतो आणि काय नियोजन तसं काय?
नाही, कुटुंबाला पूर्ण वेळ हा द्यावाच लागतो. कुटुंब हे कुटुंब असतं. या निवडणुकीमध्ये माझी दोन्ही मुलं, ऋतुराज असेल, पुष्कराज असेल, मिसेस वैशाली असतील, स्नुषा दिशा असेल, आम्ही पाच जण पाच दिशेला प्रचार करत फिरत होतो. आणि त्यामुळं निवडणुकीच्या काळामध्ये जरी आम्ही एकत्रित जेवत नसलो तरी इतर वेळी मात्र सकाळी आम्ही एकत्र एकत्रित ब्रेकफास्ट घेतो, दुपारी एकत्रित जेवण्याचा प्रयत्न करतो, रात्री एकत्रित जेवण्याचा प्रयत्न करतो. कधीतरी आम्ही आउटिंग देखील असतं. मी मुंबईला जर काम असलं त्यांना मुंबईला ते माझ्यासोबत येत असतात. आणि खऱ्या अर्थानं कुटुंबासह मित्रमंडळींना देखील तेवढाच मी वेळ देत असतो, कारण ते देखील एक माझं कुटुंबच आहे. माझ्या कार्यकर्त्यांना देखील मी तेवढाच वेळ देत असतो, ते देखील एक माझं कुटुंबच आहे. आणि त्याचबरोबर जे जे काही संबंधित जोडलेली लोकं असतात, आता मुंबईला कामाच्या निमित्तानं अनेक लोकं येत असतात, पण मी त्यांना कधी रिकाम्या हातानं परत पाठवत नाही. मी जेवायला बसलो असलो तर जेवायला बसवतो. या सगळ्या गोष्टी औपचारिकता ते आपल्याला कराव्या लागतील, कारण सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं आहे माणुसकी, आणि मग नंतर सगळे पार्टी आहेत.
औपचारिक म्हणजे माणूस
आणि जे आपुलकी म्हणा किंवा आपली नाती जी जपायची असतात ती फार महत्त्वाची असतात, हीच आपल्याला पुढे घेऊन जात असतात. फक्त राजकारणापुरतं किंवा निवडणुकीपुरतं काम करणारं जर आपण काम करत राहिलो तर त्याला मग स्वार्थी म्हणावं लागेल. आपण निस्वार्थीपणे काम केलं पाहिजे, आपुलकी ठेवली पाहिजे, आपलेपणा ठेवला पाहिजे, आपोआप यातून राजकारण घडत असतं.
असं सहृदय जपणारं असं व्यक्तिमत्व आहे. राजकारण करत असतानासुद्धा माणूसपण आणि सामान्य माणूस हा त्यांचा केंद्रबिंदू नेहमीच राहिलेला आहे. पाच वर्ष त्यांनी कॅबिनेट दर्जाचं काम करून आपली क्रियाशीलता दाखवलेली आहे. कोल्हापूरच्या जनतेला पुन्हा एकदा त्यांना मोठी जबाबदारी मिळावी अशा सर्वांच्या अपेक्षा आहेत. Live marathi परिवाराच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार आणि शुभेच्छा. धन्यवाद.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.